अतिशय पौष्टिक, मऊ, लुसलुशीत, जाळीदार असे मूग डाळीचे आप्पे आज बनवणार आहोत आपण आणि त्याचसोबत अतिशय टेस्टी अशी चटणीची रेसिपीसुद्धा सांगितलेली आहे. बघू शकता किती स्पॉन्जी असे आपले आप्पे झालेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत कापसापेक्षाही. त्याचसोबत सुपर टेस्टी अशी चटणीची रेसिपीसुद्धा सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता मी 1 वाटी मूगडाळ घेतलेली आहे. ही मूगडाळ मी घरचीच वापरलेली आहे, तुम्ही दुकानची सुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने ही मूगडाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरची मूगडाळ असल्यामुळे एखाद्या मूगडाळीला साल आहे ती धुतल्यानंतरून व्यवस्थित निघून जाईल. इथे बघू शकता 2 ते 3 पाण्याने मी मूगडाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पाणी घालून पुन्हा 1-2 तासासाठी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. मूगडाळ आपली भिजते तोपर्यंत चला आपण चटणीची recipe बघूयात. त्यासाठी काय करायचं आहे, एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी पावपळी आपल्याला तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा उडीद डाळ घालायची आहे. डाळ चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये 3 लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मध्यम आकाराचा एक ओबडधोबड चिरलेला कांदा आणि एक थोडंसं त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचं लालसर असं टोमॅटो चिरून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याचा शिंतोडा देऊन हे सगळं मिश्रण आपल्याला एक 5 ते 6 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपलं कसं टोमॅटो पूर्णपणे मॅश झालेलं आहे. थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याच्या आपल्याला मस्तपैकी चटणी तयार करून घ्यायची आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता मस्तपैकी खमंग आपली अशी अगदी नवीन पद्धतीने चटणी तयार आहे. तुम्ही इडलीसोबतही खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागते चवीला. तोपर्यंत आपली डाळही 2 तास व्यवस्थित भिजलेली आहे. इथे बघू शकता डाळ भिजल्यानंतर त्याची जी साल आहे ती आपोआप वरती तरंगती आहे. डाळ भिजल्यानंतर कशी ओळखायची ते सांगते. अशी डाळ घ्यायची हातामध्ये आणि अंगठ्याने किंवा अंगठ्या कुठल्याही बोटाने फक्त नॉर्मल प्रेस करायचे. एका डाळीचे 2 तुकडे झाले की समजायचं डाळ आपली भिजली आहे. 2 तासामध्ये आरामशीर सगळी डाळ आपल्या भिजल्या जाते व्यवस्थित. डाळ भिजल्यानंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी जी डाळ वापरलेली होती त्याला साल होती म्हणून मी 3 ते 4 पाण्याने धुतली आहे. तुम्ही 1 ते 2 पाण्याने धुतली तरीही चालेल. थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून स्मूथ अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने पाणी न घालता, जराही पाणी घालायचं नाही आपल्या डाळ वाटताना. त्यानंतरून आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. पाव चमचा सोडा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्तपैकी आपल्याला हाताने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हाताने फेटायचं म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते अगदी फ्लफी तयार होतं. मूगडाळीचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण आप्पे बनवायला घेऊया. तिथे गॅसवरती मी आप्पे पत्र ठेवलेलं होतं. गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. त्याच्यामध्ये एक 2 ते 3 थेंब आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे सगळ्या ह्याच्यामध्ये.
त्यानंतरून या पद्धतीने सगळं मिश्रण सोडून घ्यायचं आहे. एक एक चमचा या पद्धतीने. तुम्ही जर का चमचा लहान वापरणार असाल तर 1.5 चमचासुद्धा मिश्रण याच्यामध्ये बसू शकतं. सगळ्या आप्याचं मिश्रण मी पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं हे आप्पे मीडियम गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता कसे मस्तपैकी आपले आप्पे फुललेले आहेत. तुम्ही थोडंसं या पद्धतीने साईडनं तेल सोडू शकता किंवा नाही सोडलं तरीही चालेल. अगदी आप्पे सहज पलटले जातात. इथे बघू शकता फक्त चमच्याच्या मागच्या दांड्याने मी आप्पे पलटून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण मधले आप्पे पलटी करून घेणार आहोत, कारण का मध्ये गॅसची फ्लेम जास्त लागते, त्यामुळे आप्पे आपले करपू शकतात. मस्तपैकी आपल्या आप्प्यांना कलर आलेला आहे, बघू शकता. मंडळी, तुम्हाला जर का आपल्या recipe आवडत असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या recipe जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. recipe आवडली असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. इथे बघू शकता सगळे आप्पे आपण पलटी करून घेतलेले आहेत, किती मस्त कलर आलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. मस्तपैकी आपले आप्पे तयार आहेत. सगळे आप्पे एकसारखे असे भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता आप्प्यांना आपला कलरही अगदी छान आलेला आहे. अगदी एकसारखे आप्पे आपले सगळे भाजले गेलेले आहेत. सगळे आप्पे आपले तयार होण्यासाठी एक 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत आप्पे बनवून तयार होतात. सगळे आप्पे आपले इथे तयार आहेत. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायचे आहेत. बघू शकता कसे स्पॉन्जी अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. कापसापेक्षाही मऊ असे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत आणि त्यासोबतच खमंग अशी चटणी. आजची recipe तुम्हा सगळ्यांना कशी वाटली ते एकदा नक्की कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.